तर आम्ही सगळे कीर्तनकार भाजपच्या विरोधात प्रचार करणार, जाहीरपणे करणार. नाही ते पत्रकार म्हणलं बातमी छापून टाकायची उद्या. घाबरले ना ते, दुसऱ्या दिवशीच मुरून टाकला, तिसऱ्या दिवशी रोड क्लिअर. तसं तुम्ही काहीतरी वाटू द्या आणि पुढच्या वर्षी पण फाउंडेशन तयार होऊ द्या. विठ्ठल विठ्ठल. हे बी आता इथे सगळी शेठ मंडळी आहेत, मारवाडी आहेत, सोनार आहेत, म्हणजे धनाढ्य लोक आहेत सगळे. मला जेवायला चांदीचं ताट होतं आज. चांदीचं ताट, चांदीची वाट्या, चांदीचा ग्लास, मी भारावून गेलो तिथं. आम्हाला खाऊ घालण्यापेक्षा ज्या माऊलीची आम्ही भक्ती करतो, ज्या माऊलीने आम्हाला या लायकीचं, आमची लायकी नसताना आम्हाला इथं बसवलंय, त्या माऊलीची जर तुम्ही भक्ती करता, निश्चित आमच्यापासून काही भेटणार नाही तुम्हाला. आम्ही शुभेच्छा देऊ, लोकांमध्ये तुमची वाहवा करू, पण ज्या माऊलीच्या आशीर्वादाने आम्ही या लायकीचे झालो, त्या माऊलीचा आशीर्वाद जर तुम्हालाही वाटत असेल आपल्याला लागावं, तर पूर्ण फुलाची पाकळी मंदिरासाठी आपण सगळ्यांनी देणं गरजेचं आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. संकल्प सांगत होतो, संकल्प नेमका संकल्प कसा? वारकरी संप्रदायातील 15-20 कुटुंबातले 15-20 संत एकत्रित बसले. माणसं एकत्रित आले एका चर्चा होते. फक्त काय माहिती, वर्ण्य विषय हा वर्णन करण्यावर अवलंबून असतो. शेतकरी शेतकरी जमले का शेताची चर्चा, पुढारी पुढारी जमलं राजकारणाची चर्चा, गायक गायक जमलं रागाची चर्चा, वादक वादक जमल्यावर बोलाची चर्चा, सुना सुना जमल्यावर सासूची चर्चा, ज्याला काहीच उद्योग नाही सगळ्या गावची चर्चा. रामभाऊ काय कळलं का नाही? तो नाही भाऊ, अर्थ तुझा मागचा, त्याचं काय काय नाही म्हणलं, त्याने विकायला काढले, तुला घ्यायचंय का? तंबाखूच्या पुढेला पैसे देत नाहीत बरोबर, कशाला शायनिंग मारतो? त्यातून आपला जो पैसा नाही काय करतो आपल्या समोरचा तर कर समोर, अरे म्हणलं भाऊबंद तुझा, त्याचं काय काय नाही म्हणलं, त्याची पोरगी जावायला टाकून दिली, तुला नांदवायची का? आपण नको त्याला व्हॅल्यू देतो म्हणून आपल्या चर्चेला फारसं व्हॅल्युएशन दिलं नाही. पण आज संत चर्चा करतात आणि माझा दावा आहे, तुम्ही कोणत्याही संतांचा कोणताही ग्रंथ कधीही उघडून पहा, माझ्या संतांनी मानवाबद्दल बोलले तुम्हाला फारसं कुठे सापडतं. त्याचं कारण आहे, संतांना माहीत आहे मानवाच्या बाबतीत चांगलं बोललं दोष लागू शकतो, वाईट बोललं तरी दोष लागू शकतो. उदाहरण देईल मी, समजा एखादा माणूस निरोगी घालून माळबीळ घालून बुक्का बिक्का लावून जर पुढे कीर्तनात येऊन बसला, माझ्यासारखा अनोळखी कीर्तनकार सहज बोलून जातो, या माणसासारखा सज्जन माणूस नाही. जर त्याचा नेमका हायवेला 2 नंबरचा धंदा असला, दोष लागणार की नाही? एखादा माणूस सज्जन आहे पण वेस्टर्न तसं उगा असं रांगड्या बसलेलं कुठेतरी, माझ्यासारखं बोललं की माणूस ढोंगी आहे, तो जर माणूस सज्जन असला तरी सुद्धा दोष लागू शकतोय. संतांना माहीत असल्यामुळे संत मानवाबद्दल बोलण्याची नाही आता देवाबी. आणि दुसरं गणित आहे, वाईट वागणारा माणूस शेवट पण वाईटच वागेल असंही गणित नाही. काही वाईट वागणारी माणसं कालांतराने सुधरू शकतात, चांगली वागणारी माणसं सुधरू शकतात. मोठमोठे होतं 60,000 वर्ष झाडाचा पाला वरबडून खाणारे आमचे विश्वामित्र शेवटच्या क्षणी बिघडले.
हजारो वर्षे तपश्चर्या करणारे पराशर ऋषी, त्यांच्या चित्ताची दैन्य की जाडकी पत्ती आहे. ही चांगली वागत होती, नंतर बिघडली. काही बिघडलेली माणसं सुद्धा सुधरू शकतात, त्यांचे उदाहरण देईल मी. ज्या आजामिळ्याने अख्खं आयुष्यभर पापच केली, त्याला शेवट विमान घ्यायला आलं. ज्या वाल्या कोळ्याने अख्खं आयुष्यभर मर्डरच केली, त्याचं इतकं पुण्य उद्याला आलं की प्रभू रामचंद्र जन्माला येण्याच्या 12,000 वर्ष अगोदर 100 कोटी श्लोकात रामायण लिहिण्याचं पुण्य त्याला प्राप्त. हे संतांना माहीत असल्यामुळे संत मानवाबद्दल बोलतात. चांगलं, देवाबद्दल वाईट. निंदा अथवा स्तुती करावी देवाची. कीर्ती मानवाची वर्णू नये, कीर्ती मानवाची वर्णू नये. निंदा अथवा स्तुती करावी देवाची, कीर्ती मानवाची वर्णू नये, कीर्ती मानवाची वर्णू नये. निंदा अथवा स्तुती करावी देवाची का? कीर्ती मानवाची का? मानव कधी धोका देऊ शकतो संतांना माहीत असल्यामुळे माझ्या संतांचा विषय देवाबद्दल. आता देवाबद्दल बोलत असताना सगळ्यांची मतं सारखी असते. आता माझं कीर्तन तुम्हाला सगळ्यांना आवडेलच असं गणित नाही. काहींना बिलकुल आवडणार नाही, काहींना खूप आवडेल, काहींना आवडेल नाही त्यांना आवडेल. श्रवण भक्ती करतोय म्हणून कीर्तन ऐकायचं. व्यक्ती तितक्या प्रकृती. साधं एक कुटुंब जरी असलं, सगळ्यांची मतं सारखी नसतात. बाप राष्ट्रवादीचा, आई काँग्रेसची, मुलगा भाजपचा, सून शिवसेनेची, नातू असला मनसेत जातो, नात असली शिंदे गटात सामील होते. झालाच पण तू एखादा तर अजित गटात जायला बसतो. तर एकाच कुटुंबाची ही कंडिशन आहे, ती 15-20 कुटुंबातली 15-20 संत सगळ्यांची मतं सारखी कशी असतील? बाकीची म्हणायला लागली या जगतामध्ये कोणाला उठवायचं, कोणाला पाडायचं, कोण आंधळं, कोण पांगळं, कोण श्रीमंत, कोण गरीब, कोण ज्ञानी, हे सगळी सत्ता तर चाले हे शरीर. कवणाचे सत्य कोण बोलविते, हरिविन देखवी ऐकवी. एक एक भगवान परमात्मा सगळ्या जगात. बाकीचे म्हणजे नाही संत म्हणून नाही देव मोठा, नाही संत, नाही देव, संत देव झाली ना दरादरी. तुम्हाला काय वाटतं आमच्यात होत नाही का दरादरी? आमच्यातले मोठे वाद आहे. राजकीय मंडळी जरी सत्तेसाठी कधीतरी कॉम्प्रोमाइज करू शकतो, आमची जात नाही.
लय वाद आहेत आमच्यात. आणि आता काय झाले, जुने नवे वाद लागले. जुनी जी लोक आहेत नवीनांना ऍक्सेप्ट करत नाही, नवीन ऐकतच नाहीत. नवीन कोणी 50 घेते, कोणी 55 घेते, कोणी 40 घेते, 25च्या पुढंच. आणि जुने असे तडफडतात. मग काही काय शिव्या देतात, त्यांचा अधिकार आहे शिव्या देण्याचा. बाप किती काय म्हणजे किती काय असलं तरी बाप बाप असतो. त्यामुळे आम्ही काय त्यांना, पण आमच्यासारखे जे सोडून जातात. माझं गंमत अशी आहे, मी जुन्यातही मोडत नाही, नव्यातही मोडत नाही, मध्येच आहे मी. जुने आम्हाला बोलतात त्यांना समजून सांगा, आणि नवे म्हणतात महाराज ते का जळतात त्यांना समजून सांगा. मध्ये आम्हालाच पळावं लागतं. वाद येतो वाद. काय म्हणजे ते मोठं नाही संत नाही देव, संत देव संत हाणामारीवर आली गंमत. आता लोकशाही आपण आपली मत, साहेब गायकवाड साहेब तुम्ही सांगा, तुमचं मत सांगा, देव मोठा का संत मोठे? तुम्हाला जे वाटेल ते सांगा, घाबरू नका. माझं कीर्तन असं, मत सांगा तुम्ही, देव का संत मोठे? संत. देव. झाल्या दोन पार्ट्या. पार्टिशन पाहिजे, त्याशिवाय मजा नाही. शेठ तुमचं मत, अध्यक्ष तुमचं मत सांगा, देव मोठा का संत? देव. देव. तुमची पार्टी पळते का? मी आहे तुमच्या बाजूने, घाबरू नका. बाबा शेठ तुमचं मत सांगा, देव. संत. हा तुमच्या बाजूने आहेत माझं संत. बरं मला सांगा, तुमचे संत कितीही मोठे असले, पंढरपूरला कोणासाठी जातात ते? मग कोण मोठे? देव. बरीच माणसं फोडली मी आता. ज्याला माणसं फोडता आली तो मोठा पुढारी. राजकारणात का तुम्हाला काय वाटतं का नुसते माणसंच पाहिजे? पैशाने काम नसतं राजकारणात, माणसं कळली पाहिजे. उदाहरण देऊ का? जिवंत उदाहरण देतो. 12वी पर्यंत फाटलेल्या चड्डीला ठिकड लावून घालणारे पवार साहेब, 12वी पर्यंत. तुम्ही जर आता गुगलला सर्च केलं ना, वर्ल्ड स्ट्रॉंग पॉलिटिकल लीडर, चौथ्या क्रमांकाचं नाव पवार साहेबांचं येते, चौथ्या क्रमांकाचं. आता घसरला असेल कदाचित, पण मी पाहिलेले बरेच दिवस झाले. माणसं कळले फक्त. ऊस तोडणारे गोपीनाथराव, गोपीनाथराव गेल्यावर अर्धा भारत रडत होता. वंजारी समाज सोडून द्या, महाराष्ट्र सोडून द्या, अर्धा भारत रडत होता. 7 महिन्यापूर्वी जरांगे कोणालाच माहीत नव्हता. पत्राच्या खोलीत राहणारा जरांगे एका थापडीत मरल. 35 किलो बी वजन नाही त्या बिचाऱ्याचं. ते केस जर कापले ना, एवढंच डोकं असेल त्याचं, पण एवढ्या डोक्याने दिल्लीला सुद्धा हादरवलं. अरे वो जरांगे कोण है, ये क्या कर रहा है?
6 महिन्यापूर्वी माहित नव्हतं जरांगे कोणालाच. पैसा आहे त्याच्याकडे, 10 बाय 10ची पत्राची रूम आहे, तुमच्याच परिसरातला माणूस आहे. बारकावा पहा तुम्ही या सगळ्या गोष्टींचा. चाय विकणारे मोदी, चाय, गरम चाय, अद्रकवाला चाय. ते आता बाईवर बहिण बोलते. सध्या तुम्हाला सांगू, जगात, भारतात नाही जगात सगळ्यात स्ट्रॉंग पंतप्रधान आपल्या भारताचा आहे. आणि भाग्याने तुम्हाला जर काही घडलं कुठे, पक्ष म्हणून सोडून द्या, पण माणूस म्हणून सांगतो मला, अतिशय पॉवरफुल, हुशार, तज्ज्ञ माणूस आहे. कोणत्या ठिकाणी काय करावं ते काल आलं सगळे महाराज लोकांचे, आमचे महाराज लोक अशी खडूस आहेत, कधी कोणाला मानित नाही हो. अभ्यास केलेला आहे रात्रंदिवस त्यांनी, ते कशाला कुणाला मानते राजकीय नेत्याला. पण त्या मोदींची काय डोकेलिटी असेल, ते आलं पटकन, ते भेटायच्या आधी त्यांनी मंदिर बिंदिर साफ केले सगळं. या महाराज लोकांनी पाहिलं आणि तेच भारावले, आपल्याला जमलं नाही ते ते करायला लागले. म्हणजे कोणत्या समय सूचकता त्याला आपण म्हणतो. पैसे होते का त्या माणसाकडे? चहा विकणारा माणूस. माणसं तशी आता मी बरीच माणसं फोडली. आता तुमचं मत काय आहे? संत बाई, हे जरा कट्टर दिसत बरं का मला. हे म्हणजे संजय राऊत सारखे. आज वाट लागते पण मग आम्ही तिकडे जातो. तुमचं मत संतच मत आहे ना? आणि एक सांगू तुम्हाला, राजकारण असेल, समाजकारण असेल, परमार्थ असेल, निष्ठावान माणसाला सुरुवातीला जरी त्रास झाला, शेवट त्याचा विजय असतो, हे डोक्यात घ्या. आता तुमचं मत आहे संत मोठे, तुमचं मत आहे देव मोठा आहे. बरं, मला अजून सांगा, तुमचे संत किती मोठे असले, आमच्या देवाचं भजन करतात ते, मग कोण मोठे आहे? त्यातच जरा याच्यात पडले. संत, संतच, हा, त्यांचं मध्ये संतच. हे ठाम आहे, फक्त उगा महाराज म्हणून बोलायचं नाही म्हणून ते गप्प बसले. ठाम आहे. आता तुमचं मध्ये देव मोठा आहे. तुमचा देव काळा आहे का गोरा आहे, आंधळा आहे का पांगळा आहे, कोणत्या सांधीत पडलो, त्याला उजेडात कोणी आणलं? मग कोण मोठं आहे? आणि याला रूपा बळी, आणि याला रूपा बळी. आणि याला रूपा बळी, करुणी खेळ हरिदासे. ओ, बरवे झालो शरण गेलो, बरवे झालो शरण गेलो.
काका तर का होईना, भगवान परमात्म्यापेक्षा माझे संत मोठे. झालं का नाही विजय तुमचा? पडले की नाही सगळे? काय काय महाराज असं का काय केलं? अनेक उदाहरणं देतो तुम्हाला मी, काय विशेष नाही देईल. जेव्हा अयोध्येतल्या राम जन्मभूमीचा आणि बाबरी मस्जिदीचा वाद संपुष्टात आला नव्हता, त्या 2 वर्ष अगोदर केंद्र सरकारने कोर्टापुढे अहवाल सादर केला होता. अहवालात ददलं होतं की प्रभू रामचंद्रच जन्माला आले नाही, रामायणच घडलं नाही, सेतुबंधाचा प्रश्नच शिल्लक राहत नाही. तुम्ही लोकांनी सकाळ पेपरात बातमी वाचली असेल. भारतातली हिंदू जनता खवळली, जाळपोळ सुरू झाली, निदर्शनं सुरू झाली. केंद्र सरकार घाबरलं, अहवाल मागे घेतला, जनतेची माफी मागितली, पण देवाचं अस्तित्व नाकारण्याची हिंमत केंद्र सरकारने केली. माझ्या हिंदुस्थानामध्ये सामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आलेला सामान्य शेतकरी पुरुष काय देवाबद्दलचं अस्तित्व अंतःकरणात निर्माण झालं कोणास? देवाबद्दलचं अस्तित्व प्रत्येकाच्या अंतःकरणापर्यंत जावं. सगळ्यांनी एक उठून भक्तीच्या दिशेने धाव घे म्हणून आपलं मनोगत कागदावर उतरवून समाजाच्या पुढे मांडण्याचा अट्टहास केला, प्रयत्न केला. पण त्याही काळी बऱ्याच दुष्ट दुर्जनांना सहन झाले. ते दुष्ट दुर्जन मंडळी त्या सामान्य शेतकरी कुटुंबातल्या माणसाच्या घरी गेले, त्यांना बेदम मारहाण केली, तेवढं थांबले नाहीत. त्यांनी लिहिलेली सगळी कागद हिसकावून घेतली. अक्षरशः त्या कागदांना मोठमोठाली दगड बांधून इंद्रायणीच्या डोहात बुडवण्याचा प्रयत्न केला, अट्टहास केला. पण मायबापो, तोपर्यंत माझ्या त्या सामान्य शेतकरी कुटुंबातल्या माणसाची इतकी ताकद वाढली, इतकी पॉवर वाढली होती, जे कागद इंद्रायणीत बुडवले, कागद तर भिजलाच नाही, त्या कागदाने जी दगडं बांधली होती ती दगड देखील थर्माकोल सारखे हलके होऊन पाण्यावर तरंगू लागली. तारी आल्या जैशाला ह्या, तारी आल्या जैशाला ह्या. दरी दगडा सहित वाह्या, तारी आल्या जैशाला ह्या, तारी आल्या जैशाला ह्या, तारी आल्या जैशाला ह्या. धन्य तुकोबा समर्थ जेणे केलं. देवाने बांधलेला पूल केंद्र सरकारला शोधून सापडत नाही. माझ्या जगद्गुरु तुकारामांची गाथा तरी शंका आहे का इथे कुणाला? इथे बसलेल्यांपैकी नसेल, पण हिंदुस्थानात जन्माला आलेल्या हिंदू म्हणून काय आराम कोणाला शंका आहे. त्यांची नाव इथे सांगत म्हणजे आला अलीकडे आपल्या धर्मातली कुत्री जास्त भुकायला लागली. बाकीची घाबरतात त्यांना माहिती, मारून टाकतील आपल्यालाही. आपले भुकतात सध्या. तुकाराम महाराजांचा खून झाला, ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधीच झाली नाही, राम मांसाहारीच होता. आपली येत नाही, दुसऱ्याची असले तर ऍक्सेप्ट केला असता आपण. ज्यांना शंका आहे त्यांच्यासाठी विशेषण क्रमांक 2. मला सांगा, आतापर्यंत मृत्यू लोकांमध्ये देवाचे अवतार किती झालेत? देवाचे अवतार हा 24. भागवताच्या दृष्टीने पाहिलं तर 24 अवतार आहेत.
देवाचे 10 अवतार मुख्य आहेत. 10 पैकी 9 झालेत, कलंकी शिल्लक आहे. हे जर शास्त्राच्या दृष्टीने, भागवतकाराच्या दृष्टीने 24 अवतार दाखवलेले आहेत. मला वाटतं पूजनीय हरिभक्तीपरायण आदरणीय माझे परमस्नेही शर्मा महाराजांचं भागवत या ठिकाणी सुरू आहे.
शिवकथा.
शिवकथा आहे. शर्मा महाराज म्हणजे सध्या आमच्या ते मऊ व्यक्ती आहे सध्या. त्यांना सहज बोललं तरी रडू येते. म्हणजे भावनिक ज्याला आपण म्हणतो, ते डायरेक्ट भावनेत जातात. तसं मी नाही, मी कठोर माणूस आहे. माझ्यासमोर कापले दोन चार तरी मला काय वाटत नाही. मी कापलेले दोन चार, ते काढा, काय वाटत नाही मला. तर ती मारवाडी आहेत ना तुमचे, मारवाडी असल्यामुळे मारवाड्यांना काय आहे, तिखट खायचं नाही, गोड खायचं नाही. ब्राह्मण, मारवाडी.